नमस्कार, मी अमोल जाधव. JANLOK VARTA YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
खेड तालुक्यातील बोरकर वस्ती सायगाव येथे दिनांक 12 रोजी पहाटे 2:30 वाजता अज्ञातखोरांनी या कुर्झर गाडी म्हण 14 BX 3110 ही कुर्झर गाडी मारुती सीताराम बोरकर यांच्या नावे असून सदरील गाडी दारापुढे नेहमीप्रमाणे लावलेली असता अज्ञात हल्लेखोरांनी रात्री अपरात्री येऊन अंदाजे 2:30 वाजता पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी जाळपोळ करून कारस्थान करून जाणून बुजून गाडीचे नुकसान केले. गाडीची आग वेळेत विझल्यामुळे मोठा अपघात टळला. त्याचप्रमाणे घराला लावलेले CCTV कॅमेऱ्यांची तोडफोड देखील केली आणि सदरील गाडीची एवढी नुकसान करून आम्हाला योग्य तो न्याय मिळावा म्हणून त्यांनी खेड पोलीस स्टेशनला गेले असता पोलिसांनी लेखी अर्ज देण्यास सांगितले व त्यांनी तसा लेखी अर्ज देखील दिला. खेड पोलिसांनी या जाळपोळ प्रकरणी अधिक लक्ष देणे गरजेचे आहे, कारण आरोपी हे गेल्या एक महिन्यापासून CCTV camera तसेच टू व्हीलर गाड्यांचेही नुकसान करीत आहेत. अज्ञात व्यक्तींनी अशा प्रकारचे कृत्य केल्यामुळे बोरकर वस्ती सायगाव येथील नागरिक भयभीत झाले आहे. तरी खेड पोलीस स्टेशन येथील PI यांनी त्वरित या गंभीर प्रकरणाकडे लक्ष घालावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.